या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्तै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांमध्ये मातृरूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्ही तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओसाठी क्षमस्व, माफी मागते. पंचवीस सव्वीस ह्या दोन तारीख मी बोलली, खरं तर सव्वीस आणि सत्तावीस अशी तारीख होती. बघा, पंचांगांमुळे ना जो काही तिथीचा जो घोळ झालाय ना त्याच्यामुळे आपल्यासारख्याची पण खूप जास्त धांदळ उडते. बघा, जो आत्तापर्यंत सात वाजेपर्यंत तृतीया तिथी होती, आज सात वाजून पाच मिनिटांनंतर चतुर्थी तिथी सुरू झालेली आहे. आज वार आहे गुरुवार. चतुर्थी तिथी सुरू झाली जी उद्या नऊ वाज नऊ वाजून नऊ वा नऊ बत्तीस पर्यंत आहे. बघा, उद्या सकाळी नऊ बत्तीस पर्यंत चतुर्थी तिथी आहे, पण सूर्यनारायणाने ती बघितलेली आहे म्हणून उद्या नवरात्रीची चौथी माळ आहे, हे समजलं. पण उद्या नऊ वाजेनंतर पंचमी तिथी सुरू होते, जी परवा म्हणजेच शनिवारी बारा वाजेपर्यंत असणार आहे. ह्या घोळमुळे ना थोडंसं सगळ्यांचं धांदळ उडाली आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत चतुर्थी तिथी असणार आहे, पण अर्थात ती सूर्याने पाहिली आहे तर आपल्याला दिवसभर ती धरली जाते. पण नऊ नंतर पंचमी तिथी पण सुरू होते. तर मग ज्यांचे जे काही उपाय सांगितलेले आहेत तर हे तुम्ही पंचमीचे उपाय जे तुम्हाला मी सांगितलेले आहे तर ते तुम्ही उद्या दुपारनंतर केले तरी चालेल, नाहीतर सत्तावीस तारखेला दिवसभरात केले तरीच चालेल. तुम्हाला समजलं असेल. आणि मी मी परत एकदा तुमची माफी मागते, थोडासा तारखेचा घोळ झाला. आता उद्या आहे शुक्रवार आणि उद्या चौथी माळ आहे. बघा, शुक्रवार अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ह्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो आणि त्यातल्या त्यात नवरात्रीतला शुक्रवार म्हटलं तर सोन्याहून पिवळं आणि हा दुग्ध शर्करा योग असल्यामुळे उद्या काय सेवा करायची आहे, देवीला काय अर्पण करायचं आहे त्याबद्दलचीच आज माहिती आपण बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी सगळ्यात आधी ज्या काही माळी असतात, ज्या चौथ्या दिवसाची माळ आहे, जो काही नैवेद्य आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे, जो काही रंग आहे हिरवा उद्याचा तो तुम्हाला परिधान करायचा आहे. पण सेवा महत्वाची आहे. बऱ्याच वेळा कोणाचे आता काही ना काही सेवा चालू आहे आपली, मग आपल्या आई भगवतीची दुर्गा सप्तशती पाठ चालू आहे, कुंकुमार्चन चालू आहे, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण चालू आहे. प्रत्येक स्त्री बिचारी तिच्या तिच्या पद्धतीने ना सेवा करत असते. बऱ्याच वेळा असं होतं ना की ताई आम्ही येतोच रात्री आठ साडेआठ नऊ वाजता, मग आम्ही करायची केव्हा सेवा, तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने सेवा करतो. बघा, या संसारिक आयुष्यात या संसारिक जबाबदारीतून पण तुम्ही वेळात वेळ काढून देवीची सेवा करते आणि मला तरी असं वाटतं की तुमचं काम हे पहिली तुमची सेवा आहे. तुम्ही तुमच्या कामाद्वारे सुद्धा सेवा करत असता, मग ते चांगले कर्म असो, एखाद्याला ती मदत करणं असो, ह्या गो गोष्टी सुद्धा आपण करत असतो आणि अर्थात ते सुद्धा आपलं काम आहे आणि ती सुद्धा आपली खूप मोठी सेवा घडते.
फक्त पारायण करणं ही सेवा नाही आहे. तुमचे कर्म, तुमच्या कर्माद्वारे जर तुमचं तुम्ही जर कोणाचं चांगलं करत आहात किंवा त्याला निमित्त मात्र जरी तुम्ही असलात तरी सुद्धा हे खूप चांगलं कर्म आणि खूप चांगली सेवा आहे. बघा आता उद्या बऱ्याच घरात वैभवलक्ष्मीचे व्रत चालू आहे. आधीच सांगते, वैभवलक्ष्मीचे व्रत तुम्ही चालू आहे ती कंटिन्यू करावी. ए जर महिलांचे जे काही नऊ दिवसाचे उपवास असेल तर अर्थात त्याच्यामध्ये हा शुक्रवार तुम्हाला धरता नाही येणार. पण अगेन काही महिलांचं असं असतं की ताई आम्ही पण देवीची सेवा करत आहोत आणि हे सुद्धा शुक्रवार धरले जातात. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही धरू शकता तुमच्या अकरा शुक्रवारमध्ये. आणि जर तुम्हाला वाटतं की एखादा शुक्रवार आपण वाढवा केला तर काही बिघडत नाही. आणि काय होतं ना, दिवाळीनंतर माहेर जायचं असतं तर ती लगबग लागते आपली की एखादा दोन शुक्रवार माहेरमध्ये जातो म्हणून आपलं असतं की दिवाळीच्या आधी सगळे व्रत वैकल्य झाले तरी हरकत नाही. बघा जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही धरू शकता, नाही तर तुम्ही नाही धरला त्या अकरामध्ये तरी चालेल. उद्या पण तुम्ही करू शकता. उद्या तुम्हाला महालक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. आता बऱ्याच घरात कुंचमची सेवा चालू असेल ती तर आवर्जून करावी. त्याच्याबरोबर महालक्ष्मी अष्टकम उद्या पठण करायचंच. दुर्गाष्टमीला तर आपण करणार आहे, पण उद्या महालक्ष्मी अष्टकम प्रत्येक स्त्रीच्या घरात दिवसभरात कधीही पठण झालंच पाहिजे. उद्या शक्य असेल तर आता बघा घटस्थापना झाली आहे, देव वगैरे आपण हलवत नाही, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो हलवत नाही, पण जिथे तुम्ही ठेवला आहे नक्कीच देवीला तुम्ही दोन किंवा तीन लवंगाचं अर्चन करावं आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणावं. बघा श्री इंद्रम श्री गणेशाय नमः, श्री श्री इंद्रम उवाच, नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ही पहिली ओवी ते आठ ओवींपर्यंत महालक्ष्मी अष्टकम आहे, बरोबर. त्याच्यानंतर काय येतं, फलश्रुती येते. मग जर तुम्ही सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणणार असेल तर कसं म्हणायचं, सुरुवातीचे पंधरा वेळा एक ते आठ ओव्यांपर्यंत म्हणायचं आणि सोळाव्या वेळा फलश्रुती म्हणायची. म्हणजेच काय, फलश्रुती म्हणताना हात जोडायचं, सगळं पठण करायचं सोळाव्या वेळा आणि नंतर फलश्रुती घ्यायची आहे. उद्या महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुमच्या घरात झालंच पाहिजे. उद्या देवीला तुम्ही कुठलाही दुधाचा पदार्थ, मग अगदी दूध साखरेचा नैवेद्य असेल, नाहीतर मग खीर असेल, मग ती तुम्ही तांदळाची करा किंवा रव्याची करा, ती पण तुम्ही देवीला अर्पण करू शकता. अगदी खव्याची सुद्धा खीर तुम्ही केली तर ती सुद्धा तुम्ही आई भगवतीला, महालक्ष्मीला, माता लक्ष्मीला तुम्ही अर्पण करू शकता. अर्थात उद्या कुंकुमार्चन करायचं आहे. बघा काय होतं ना, कुंकुमार्चन आता खरं तर रोजच करायचं असतं, पण पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. पण त्यातल्या त्यात उद्या शुक्रवार आला आहे, मग शुक्रवार म्हटलं तर कुंकुमार्चन आलंच, तर तुम्हाला जे शक्य होईल अगदी तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून सुद्धा कुंकुमार्चन करू शकता, नाहीतर श्रीसुक्तमचं पठण करून एक वेळा कुंकुमार्चन करू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करून तुम्ही एक वेळा कुंकुमार्चन करू शकता.
माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. शक्य असेल तर कमळाचं एक फूल तुम्हाला भेटलं तर ते तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. बघा, उद्या कमळगट्ट्याची माळ प्रत्येकाच्या घरात असेल, अगदी असेल तर सोन्याहून पिवळं, नसेल तर मग साधी माळ घ्यावी, पण कमळगट्ट्याची असेल, अगदी सत्तावीस मण्यांची असेल, चाळीस मण्यांची असेल, एकशे आठ मण्यांची असेल. काय करायचं आहे, माता लक्ष्मीचा जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. अर्थात तुम्हाला ही उद्या अगदी नाही माळ असेल तर सोळा वेळा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करावा किंवा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः ह्या मंत्राचा मंत्रजप करू शकता, नाहीतर ओम श्रीम महालक्ष्मी देव्यै नमः ह्या मंत्राचा मंत्रजप करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. नाहीतर जो काही कमलात्मक मंत्र आहे आपला, त्या कमलात्मक मंत्राचं पण तुम्ही पठण करू शकता. खरं सांगू का, उद्या जर शक्य असेल ना तर अकरा वेळा, आता हे हा फार कंजूसपणा होतो पण तरी पण अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा जो कमलात्मक मंत्र आहे जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे त्याचं तुम्ही पठण करू शकता. कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्र प्रसिद्ध श्रीम रीम श्रीम महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा मंत्र जप आवर्जून करावा. बघा, माता लक्ष्मीला काय आवडतं सांगा बरं. तुमचं उत्तर आलं असेल, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा आवडते आणि ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात ज्या अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. पण त्याच्या पण पलीकडे जेव्हा त्या घरात तिच्याबरोबर भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही आणि त्या घरात निर्गुण स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. मग आता भगवान विष्णूंची सेवा काहीही नाही शक्य झालं तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं आवर्जून पठण करावं. अगदी ते नाही शक्य झालं तर विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा जप तुम्ही अकरा वेळा करा, सोळा वेळा करा, एकवीस वेळा करा. नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करा. बघा, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीच्या नऊ रूपांची आपण पूजा करत करत असतो आणि शुक्रवार म्हटलं तर महालक्ष्मीची सेवा प्रत्येकाच्या घरात झालीच पाहिजे. जेवढ्या तुम्हाला जमेल तेवढ्या. बघा, मा माझं काम आहे तुम्हाला सांगणं, तुम्हाला काही सेवा तुम्ही सकाळ, आता मी माझ्यावरनं खरं सांगते, लहान बाळ असल्यामुळे आणि सेवा माझ्या एका बैठकीत अजिबात होत नाही. दुर्गा सप्तशती पाठ झाला तर कुंकुमार्चन मी थोडासा ब्रेक नाही करते, जेव्हा बाळ वगैरे झोपेल तेव्हा कुंकुमार्चन होतं, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण होतं आणि जे काही उपाय असतात मग ते मी रात्री संध्याकाळची आरती झाली देवीची का मग मी करते. म्हणजे आपलं प्रत्येकाचं हेच आहे की थोडं थोडं, आता एका बैठकीत सेवा करा असं अजिबात नाही आहे. उद्या सुद्धा माता लक्ष्मीची जर तुम्ही सेवा करणार असेल तर थोडीशी सकाळी करा, थोडी संध्याकाळी करा आणि आणि संध्याकाळी गेलं तर अतिशय उत्तम. पण तुम्ही जर येतच असेल नऊ साडेनऊला तर तुम्ही पहाटे करून गेलात तरी हरकत नाही. शेवटी देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे.
आणि अर्थात ह्या दिवसात, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुठलीही सेवा केली तर त्याचं कर्मफळ, त्या सेवेचा प्रभाव आपल्याला हजारपट मिळत असतो. म्हणून ना सेवा करण्याच्या बाबतीत ना कंजूसपणा करायचा नाही. अर्थात मासिक धर्म असेल, सुतक असेल, काही विटाळ असेल तर मग अशा वेळेस तुम्ही श्रवण करू शकता. तुम्ही लावून द्या युट्यूबला, तुम्ही सगळं ऐकू शकता, त्याला काही बंधन नाही. तुम्ही एखादा मंत्र जप ऐकण्याला कुठलंही बंधन नाही, कुठलीही मर्यादा नाही, ते तुम्ही करू शकता. एवढंच आहे की आपला जीव खूप असं होतं की ताई अगं बघ ना सुतक आलं, विटाळ आलं, मी काही करू शकत नाही. ठीक आहे, जाऊ द्या, पण तुम्ही मनातल्या मनात मंत्र जप करू शकता, माता लक्ष्मीची प्रार्थना करू शकता, तेवढं तर आपण करू शकतो. काहीही न करण्यापेक्षा काही केलेलं नक्कीच चांगलं. असो, चला, झालेली सेवा माता लक्ष्मीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.